काय पाहिजे तुम्हाला?
खाली भेटत नाही त्यांना.
हा बोल.
पंचायत समितीत का आले?
ते म्हणले आमदाराची गाठ घ्यायची ते असं म्हणले मग आमदाराकडे.
आमदाराची गाठ घ्यायची कशासाठी?
हा, डोल मंजूर व्हायसारखा.
डोल मंजूर होण्यासाठी आमदाराची गाठ घ्यायची असं कोणी सांगितलं?
हां. इकडे आपल्या याच्यात तहसीलमध्ये गेलो मी.
तहसीलच्या लोकांनी सांगितलं.
हां.
बरं बरं. किती वर्ष झाली चकरा मारताय तुम्ही?
दुसरी वेळेस आता दोन वर्ष झाले मी चालूच आहे. कागद देऊन ग्रामपंचायतीमध्ये कागद दिले.
दोन ग्रामपंचायतमध्ये कागद दिले, दोन वर्ष झाले.
हां हां.
आता डोल मंजूर झाला का नाही?
नाही अजून.
नाही.
नाही ना.
आज आपण पाथर्डी पंचायत समितीच्या दालनासमोर उभे आहोत आणि आत्ताच नुकताच चर्चेला गेलेला या पाथर्डी तालुक्यातील कोट्यावधींच्या जलजीवन मिशन घोटाळा या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा पर्दाफाश करणारे सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड आपल्याबरोबर आहेत. किसनराव, काय सांगाल की कशा पद्धतीने हा भ्रष्टाचार झाला होता आणि याच्यात कोण कोण अधिकारी समाविष्ट आहे?
गेले अडीच तीन वर्ष झाले प्रशासक या पंचायत समितीवरती आहे आणि या प्रशासक काळामध्ये गटविकास अधिकारी हे पंचायत समितीचे प्रमुख आहेत. वास्तविक पाहता जे प्रमुख आहेत तेच कार्यालयामध्ये कधी उपस्थित नसतात. आता माझ्या अंदाजे पावणे अकरा वाजलेत, पावणे अकरा वाजलेत, पावणे अकराची वेळ आहे, अजूनही गटविकास अधिकारी या ठिकाणी नाहीत. इतर कार्यालयाचे जे प्रमुख आहेत, मग बांधकाम विभागाचे प्रमुख असतील, उपअभियंता, ते देखील कधीही कार्यालयात उपस्थित नाहीत. जे ग्रामीण पाणी पुरवठा उप उपअभियंता आहेत ते देखील कार्यालयात कधी उपस्थित नाहीत. जे जबाबदार इतर अधिकारी आहेत, मग सहाय्यक गट विकास अधिकारी असतील, अधिकारी असतील किंवा विस्तार अधिकारी असतील, हे अनेक अधिकारी कार्यालयात कधी वेळेत उपस्थित राहत नाहीत. जर त्यांना फोन केले तर आम्ही साईटवरती आहेत असे उत्तर दिले जातात. मग साईटवरती प्रत्येक दिवशी तुमचं साईटवर नेमकं काम काय? जर त्यांच्या वैयक्तिक डायऱ्या तपासल्या गेल्या पाहिजेत. नुकतंच या तालुक्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा जलजीवन मिशन घोटाळा झालेला आहे, त्याचा देखील ती उच्च केंद्रीय उच्चस्तरीय समिती होऊन त्याची देखील चौकशी झाली, त्याच्या देखील कारवाई निश्चित होणार आहे. परंतु हे असे भ्रष्ट अधिकारी जे कार्यालयात कधीही उपस्थित नाहीत, यांनी प्रत्येक विहिरीसाठी आणि गाय गोट्यासाठी दहा हजार रुपये गाय गोटा आणि विहिरीसाठी पन्नास हजार रुपये असं प्रत्येकी या गटविकास अधिकाऱ्यांनी इतर कार्यालयाच्या जे जबाबदार अधिकारी आहेत रोजगार हमी योजनेत त्यांच्याशी संगनमत करून कोट्यवधी रुपयांच्या ठिकाणी वापर केलेला आहे. म्हणजे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांना डावलून, जे जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना डावलून इथं आर्थिक तडजोड करून अनेक लाभ त्या ठिकाणी ते, म, अपात्र लोकांना दिलेले आहेत, याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. हे कार्यालयीन प्रमुख आहेत, कार्यालयीन प्रमुखच जर वेळेत उपस्थित राहत नसतील तर ही चुकीची गोष्ट आहे, म्हणून यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. गेलं दहा ते पंधरा दिवस झाले या कार्यालयामध्ये कोणीही जबाबदार अधिकारी नाही. याच्या पूर्वी देखील दोन अडीच वर्षाच्या काळात तुम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासा, त्याचं रेकॉर्ड तपासा, कोणताही जबाबदार अधिकारी या कार्यालयात उपस्थित राहत नाही. ही खूप निंदनीय बाब आहे. तालुक्याचे जे प्रमुख आहेत, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले, मग ते आमदार असतील, खासदार असतील, यांनी देखील या ठिकाणी लक्ष घातलं गेलं पाहिजे. पंचायत समिती ही ग्रामीण भागाच्या प्रत्येक नागरिकांशी जोडलेला एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या ठिकाणी जो व-, नागरिक येतो तो शेतकरी आहे आणि तो त्याच्या लाभासाठी त्याला वै-, शासनाचा कुठेतरी लाभ मिळावा त्या आशेने या कार्यालयामध्ये येतोय, परंतु त्याला या ठिकाणी कोणताही न्याय भेटत नाही. इथं फक्त पैशाचंच काम केलं जातं, जे पैसे देईल त्याचंच काम केलं जातं. ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. मागच्या आठवड्यामध्ये हीच आमच्या ल-, खासदार जे आहेत दक्षिणेचे, त्यांना देखील ग्रामीण भागामधील अनेक नागरिकांनी तक्रारी देखील केल्या होत्या त्यांच्याकडे देखील. त्यांनी देखील शिवसाहेबांना फोन करून सांगितलं पंचायत समिती पाथर्डीमध्ये लक्ष घाला. माझी देखील पंचायत शिवना आव्हान आहे, विनंती आहे, तुम्ही पाथर्डी पंचायत समिती लक्ष घालावं, या ठिकाणी दप्तर तपासणी केलं जावं. जे कोणी अधिकारी फील्डवर आहे, उपस्थित राहत नाहीत, कार्यालयात उपस्थित राहत नाहीत, केवळ ना-, नावाला सांगतात की आम्ही फील्डवर आहे, त्यांच्या डायऱ्या तपासण्यात याव्यात, त्यांच्या दैनंदिनी मासिक डायऱ्या आहेत त्या तपासण्यात याव्यात. खरं त्या ठिकाणी मग कळेल किंवा इथले सी-, मागच्या महिन्याभराचे काय फुटेज असतील ते तपासण्यात यावेत. कोण कार्यालयात येतो, कोण कधी जातो, फक्त मस्टरवर सह्या केल्या जातात, पगार काढले जातात, परंतु वस्तुस्थिती ही आहे या कार्यालयामध्ये कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहत नाही.
टंचाईचा घोटाळा मागं उघडकीस आला होता. टंचाईच्या जे जुन्या काळातील दोन हजार अठरा एकोणीसचे जे काही टंचाईचा काळ होता त्या काळामधले जे बोगस बिलं आहे ते ठेकेदाराला देण्यात आले, त्याची सुद्धा चौकशीची मागणी केली गेलेली आहे. काय सांगाल?
मी स्वतः टंचाई काळामध्ये जो आर्थिक अपहार झालेला होता, जो गा-, ट्रान्स गाडी ट्रान्सपोर्ट आहे त्यांनी कोट्यावधी रुपयांचा त्या ठिकाणी घोटाळा केला होता. वेळोवेळी चौकशा झालेल्या होत्या. चोवीस कोटी रुपयाचं जवळपास चोवीस पंचवीस कोटी रुपयाचं बिल प्रलंबित होतं. तत्कालीन अधिकारी यांनी ते प्रलंबित ठेवलं होतं. चौकशी पूर्ण होऊपर्यंत ते बिल देऊ नये असं देखील त्या ठिकाणी त-, वेळोवेळी सांगितलेलं होतं. आयुक्तालयाचा देखील तसा अहवाल होता, परंतु या गटविकास अधिकाऱ्याने संगनमत त्या ठेकेदाराशी आर्थिक हातमिळवणी करून कोट्यात तो पूर्ण बिल काढलं गेलं. आता ज्या बीडी बीडीओने मागच्या एका काही एका अहवालात सांगितलं की ते बिल देण्यात यावं आणि लगेच दुसऱ्या दिवशी परत अहवाल दिला, शिवना अहवाल पाठवला की ते बिल आम्ही ते पुन्हा आम्ही चौकशी करतो, बिल देऊ नये. आणि मग असं पंधरा दिवसात नेमकं काय घडलं की बिल देण्यास त्यांना भाग पडलं? म्हणजे याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांची त्यांनी टक्केवारी घेतलेली आहे, त्याच वेळी ते बिल काढलेले आहे. आज चौकशी त्याची प्रलंबित आहे. आयुक्त कार्यालयामध्ये तक्रारी अर्ज पडून आहेत, सचिवालयात तक्रारी अर्ज पडून आहेत. त्या ट्रान्सपोर्टचं बिल काढलं कसं, त्याचा पुन्हा आम्ही एकदा परत तक्रार केलेली आहे, त्याची देखील चौकशी होणार आहे आणि ह्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
या टंचाईच्या घोटाळ्यात नेमकं कोण कोण अधिकारी दोषी आहेत, काय वाटतं?
या टंचाईच्या घोटाळ्यामध्ये गटविकास अधिकारी आहेत, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे उपअभियंता आहेत, अनेक जबाबदार असणारे इथला क-, जो कोणी क्लार्क होता तो क्लार्क देखील त्याच्यामध्ये सह-, सहभागी आहे. हे खूप असं जाळ आहे यांचं आणि त्यांनी संगनमत करून कोट्यावधी रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी केलेला आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी पाथर्डी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अकरा वाजले असून एक जबाबदार ग्रामीण भागाशी संलग्न असलेलं जे काही कार्यालय आहे अ, पंचायत समिती इथं गट विकास अधिकारी नाही. मी दोन तीन अ, या ठिकाणी अ, दालनात गेल गेलो होतो. ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचे उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अशा महत्त्वाच्या जबाबदारी असलेल्या पदावरचे अधिकारी अकरा वाजून गेले तरी इथं काही अ, लाभार्थी शेतकरी बसलेले आहेत. गाव गोठाचे प्रकरणं असतील, डोलाचे प्रकरणं असतील, अन्य काही अ, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, दोन दोन वर्ष झालेत हे लोक लाभार्थी शेतकरी चक्रा मारत आहेत, परंतु यांना लाभ मिळत नाही. वरून ते ॲलिगेशन करतायत, आरोप करतायत की आम्हाला पन्नास हजार रुपये, वीस हजार रुपये, दहा हजार रुपये घेतल्याशिवाय आमचे प्रकरणं मंजूर केले जात नाहीत. एवढा भ्रष्ट कारभार पाथर्डी पंचायत समितीच्या दालनामध्ये सुरू आहे आणि याची खरं तर चौकशी करण्याची मागणी, बडतर्फ करण्याची मागणी, दोषी अधिकाऱ्यांना अ, कठोर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड करत आहेत. कॅमेरामॅन नितीन अंदुरेसह प्राध्यापक दादासाहेब खेडकर, आर एन ओ वृत्तवाहिनी, पाथर्डी.